नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील 4 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मग ती आनंदाची बातमी कोणती आहे, ती जिल्हे कोणते आहेत की त्या जिल्ह्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील ही जिल्हे कोणते आहेत आणि हे अनुदान कोणतं अनुदान आहे किंवा याची यादी कुठे बघायची आहे किंवा यासाठी या अनुदानासाठी किती शेतकरी पात्र आहे आणि त्या शेतकऱ्यांना हेक्टरी अनुदान किती मिळणार आहे आणि कोणत्या पिकांसाठी हे अनुदान मिळणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण असा होणार आहे. तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की या अगोदर ती जिल्हे कोणते आहेत. तर यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी, तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती आणि चौथा महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम. तर शेतकरी मित्रांनो, ही जी 4 जिल्हे आहेत अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, परभणी, अमरावती आणि वाशिम या 4 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर मग ती कोणती आहे हे सविस्तर जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारच्या माध्यमातून एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सततच्या पावसाचे अनुदान हे मंजूर करण्यात आलेले आहे. तर मग हा GR कधी निघालेला आहे याबद्दलही सविस्तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, 10 सप्टेंबर 2024 रोजी हा एक राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR महत्त्वपूर्ण असा GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या GR नुसार या राज्यातील 4 जिल्ह्यांमध्ये सततच्या पावसाचे अनुदान हे मंजूर करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आता हे जे सततच्या पावसाचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे तर हेक्टरी किती देण्यात येणार आहे, म्हणजेच कोणत्या जिल्ह्यासाठी किती अनुदान, किती रक्कम ही मंजूर झालेली आहे याबद्दलही सविस्तर जाणून घेऊया. तर यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम. मित्रांनो, वाशिम जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण 69,12,000 रुपयांचा निधी हा सततच्या पावसाच्या अनुदानासाठी मंजूर झालेला आहे. मित्रांनो, यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की वाशिम जिल्हा जो आहे तर या वाशिम जिल्ह्यामध्ये या अगोदरही सततच्या पावसाचं अनुदान हे वाटप झालेलं आहे, परंतु या अनुदानापासून काही शेतकरी वंचित राहिले होते. म्हणजे काही शेतकरी बांधवांच्या खात्यावरती सततच्या पावसाचं अनुदान हे जमा झालेलं आहे, परंतु काही शेतकरी या अनुदानापासून वंचित राहिलेले होते. तर त्या शेतकरी बांधवांना म्हणजे वंचित राहिलेल्या शेतकरी बांधवांनाच आताही 69,12,000 रुपयांचा निधी जो आहे तर तो वंचित राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. अमरावती जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अमरावती या जिल्ह्यासाठी एकूण 13 कोटी 20 लाख रुपयांचा निधी हा सततच्या पावसाच्या अनुदानासाठी मंजूर झालेला आहे. मित्रांनो, अमरावती जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा सततच्या पावसाचं अनुदान हे या अगोदरही वाटप झालेलं आहे. परंतु वाशिम जिल्ह्यामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा काही शेतकरी यापासून वंचित राहिले होते. तर मग आता जे शेतकरी वंचित राहिले होते तर त्या वंचित राहिलेल्या शेतकरी बांधवांसाठी ही 13 कोटी 20 लाख रुपयांचा निधी हा राज्य शासनाच्या माध्यमातून जो GR निघालेला आहे तर त्या GRच्या माध्यमातून आता शेतकरी बांधवांच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा करण्यात येईल असंही सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर तिसरा जिल्हा जो आहे तो म्हणजे परभणी. तर मित्रांनो, आता परभणी जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा या अगोदर सततच्या पावसाचं अनुदान हे मंजूर झालेलं आहे आणि वाटपही झालेलं आहे. परंतु जे उर्वरित शेतकरी आहेत, म्हणजे जे शेतकरी यापासून वंचित राहिलेले आहेत, तर त्या वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी एकूण 21 कोटी 29 लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे आणि तो लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर. तर मित्रांनो, आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा या अगोदर सततच्या पावसाचं अनुदान म्हणजेच नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे. परंतु यामध्ये बरेचसे शेतकरी असे आहेत की त्यांना त्या अनुदानाचा लाभ भेटलेला नाही, म्हणजे त्यांना हे सततच्या पावसाचं अनुदान भेटण्यापासून ते वंचित राहिलेले आहेत. तर मग आता या वंचित राहिलेल्या शेतकरी बांधवांसाठी आता पुन्हा सरकारच्या म्हणजे राज्य शासनाने जो GR काढलेला आहे त्या GRच्या माध्यमातून आता अहमदनगर जिल्ह्यासाठी सुद्धा लवकरात लवकर त्या वंचित राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती ही अवकाळी पाऊस सततच्या पावसाच्या नुकसानीची भरपाई जी आहे तर ती लवकरात लवकर त्यांच्या खात्यावरती जमा होईल. तर शेतकरी मित्रांनो, आता ही जी चार जिल्हे पाहिलेले आहे आपण, अहमदनगर, परभणी, अमरावती आणि वाशिम, या चारही जिल्ह्यांचा जर आपण विचार केला तर या चारही जिल्ह्यांमध्ये एकूण 61 कोटी 16 लाख 74 हजार रुपये हा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून जो GR निघालेला आहे तर या GRनुसार मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा GR 10 September 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि आता हा GR निर्गमित करण्यात आलेला असल्यामुळे लवकरात लवकर ही सततच्या पावसाचं अनुदान हे जे आहे चार जिल्ह्यांसाठी एकूण 61 कोटी 16 लाख 74 हजार रुपयांचा निधी हा या चार अहमदनगर, परभणी, अमरावती आणि वाशिम या चारही जिल्ह्यांमध्ये लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा करण्यात येईल अशी माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, ही होती आजची संपूर्ण महत्त्वाची बातमी. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. आणि हो मित्रांनो, त्यावर चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट, सरकारी योजना आम्ही तुम्हा सर्वांपर्यंत सर्वात अगोदर घेऊन येत असतो. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.